आता या ठिकाणी आपल्याला जे दिसतंय, मी इथं लिहिलंय अंक लहानात लहान, मोठ्यात मोठ्या आणि एकूण संख्या. तर एक अंकी संख्या ज्या असतात त्या कुठपासून सुरू होतात? एक पासून तर नऊ पर्यंत सुरू होतात. हे कधी कशामध्ये? नैसर्गिक संख्येमध्ये. कशामध्ये? नैसर्गिक संख्येत. पूर्ण संख्येमध्ये छोटी संख्या कोणती आहे? सगळ्यात छोटी शून्य. आणि नैसर्गिक संख्येमध्ये सगळ्यात छोटी संख्या आहे एक. जर नैसर्गिक संख्यांचा जर विचार केला तर छोट्यात छोटी संख्या असते एक आणि मोठ्यात मोठी एक अंकी आहे नऊ. तर याच्यात लहानात लहान कोणती आली? एक. मोठ्यात मोठी नऊ. एकूण अंक किती झाले? एक ते नऊ, नऊ. ठीक आहे, लक्षात येत आहे? कोणत्या संख्येबद्दल बोलतोय मी? नैसर्गिक. जर प्रश्न असा आला पूर्ण संख्यामध्ये लहानात लहान संख्या कोणती, तर तुमचं हे उत्तर काय येईल बाळांनो? शून्य. लक्षात आलंय? आणि नैसर्गिक संख्या जर म्हटलं तर लहानात लहान संख्या कोणती आहे? नाही येते एक. लहानात लहान संख्या येणार एक. आता दोन अंकीमध्ये, दोन अंकी सुरुवात कुठून होते? सुरुवात कुठून होईल? दहा पासून नव्याण्णव पर्यंत. दोन अंकी सुरुवात होते दहा पासून नव्याण्णव पर्यंत. मग लहानात लहान कोणती आली त्याच्यात? दहा. आणि मोठ्यात मोठी आली नव्याण्णव. आता जर का टोटल नव्याण्णव जर म्हटलं आपण तर या एक अंकी त्यातल्या नऊ गेल्या, म्हणजे एकूण संख्या किती होतात या दोन अंकीच्या? नव्वद संख्या होतात. आता बघूया तीन अंकीमध्ये, तीन अंकी कुठपासून सुरुवात होईल? शंभर ते नऊशे नव्याण्णव. लहानात लहान तीन अंकीमध्ये शंभर, मोठ्यात मोठी नऊशे नव्याण्णव. ही संख्या सुरू होतात शंभर पासून नऊशे नव्याण्णव पर्यंत. त्यातली लहानात लहान संख्या आहे शंभर आणि मोठ्यात मोठी संख्या आहे नऊशे नव्याण्णव. तर या एकूण संख्या किती झाल्या? नऊशे. किती झाल्या? नऊशे. आता बघा चार अंकी, चार अंकी कुठपासून सुरू होईल? एक हजार ते नऊ हजार नऊशे नव्याण्णव. मग चार अंकीमध्ये लहानात लहान संख्या एक हजार, मोठ्यात मोठी नऊ हजार नऊशे नव्याण्णव. आता हे नऊशे नव्याण्णव यातून गेले, किती राहतात? नऊ हजार. म्हणजे एकूण संख्या आहेत त्या नऊ हजार. आता जर का पाच अंकीचा जर विचार केला, पाच अंकी संख्या सुरुवात कुठून होईल? दहा हजार पासून नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. यातली लहानात लहान संख्या कोणती येणार? दहा हजार. आणि मोठ्यात मोठी नऊशे नव्याण्णव. टोटल संख्या झाल्या नव्वद हजार. कळालं? असं आपल्याला सहा अंकी, सात अंकी, आठ अंकी, नऊ अंकीपर्यंत काढता येईल. तर कळालं? प्रश्न कसे येतील याच्यावर बघा. आता ही तर झाली माहिती. या माहितीचा उपयोग करून प्रश्न कसे येतील? असं देतील, तीन अंकी लहानात लहान संख्येतून दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या वजा केल्यास उत्तर काय येईल? तर काय येईल? या शंभर मधून नव्याण्णव गेले, एक उत्तर येईल. पण त्याआधी आपल्याला हे माहिती पाहिजे, तीन अंकी लहानात लहान संख्या कोणती आणि दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या. अजून प्रश्न असा येऊ शकतो, चार अंकी मोठ्यात मोठी संख्या आणि तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या यांची बेरीज किती? कळालं? या अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला या घटकावरती नवोदय आणि स्कॉलरशिप मध्ये पाहायला मिळतील. तर हा तक्ता तुम्ही सात आठ अंकीपर्यंत न्यायचा आहे. कळालं? ठीक.